नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद भरती दोन हजार चोवीस पर्मनंट भरती आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आठ एप्रिल दोन हजार चोवीस आहे. वयाची अट अठरा ते अडतीस आहे. वेतन एकोणीस हजार नऊशे रुपये ते एक्क्याऐंशी हजार शंभर रुपये. तर याविषयी आपण आता संपूर्ण माहितीपत्रक पाहूया. सुरुवातीला M S C E Pune dot in या वेबसाईटवरती जायचं आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर स्क्रोल करून खाली राज्यस्तरीय कार्यालय भरती दोन हजार तेवीस इथे जायचं आहे. ते ओपन केल्यानंतर आपल्याला एक पेज दिसेल, शिक्षण आयुक्तालय राज्यस्तरीय स्तरीय. ते ओपन केल्यानंतर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद प्रसिद्ध पत्रक आहे. हे जे प्रसिद्ध पत्रक जे आहे त्यामध्ये मुख्य लिपिक सहा, वरिष्ठ लिपिक चौदा, निम्न श्रेणी तीन, एकूण अशी तेवीस पदे आहेत. सर्व व्यवस्थित वाचन करा. वेबसाईट दिलेली आहे. तेवीस तारखेपासून आठ तारखेपर्यंत अर्ज भरण्याची मुदत आहे. तथापि काही अडचण आली असल्यास या जीमेलवरती आपण संपर्क करायचा आहे. आता आपण सविस्तर बातमी पाहूया. ही सर्व जी पदे आहेत ती सरळ सेवेने भ भरणार आहेत, म्हणजे फक्त एकच परीक्षा असणार आहे. सर्व जागा व्यवस्थित दिलेल्या आहेत, पात्रतेचे निकष दिलेले आहेत. वयोमर्यादा इथे दिलेली आहे जातीच्या प्रवर्गानुसार.
शैक्षणिक पात्रता मुख्य लिपिक आणि वरिष्ठ लिपिकसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण आवश्यक आहे आणि टायपिंग येणं अपेक्षित आहे, टंकलेखन किंवा संगणक टंकलेखन. मुख्य लिपिक पदासाठी किमान दोन वर्षाचा शासकीय निमशासकीय कार्यालयातील वरिष्ठ लिपि लिपिक पदाचा अनुभव आवश्यक आहे. तसेच M S C I T परीक्षा उत्तीर्ण आवश्यक आहे. मुख्य लिपिक, वरिष्ठ लिपिक तसेच लघुलेखक निम्नश्रेणी येथेही मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण आवश्यक आहे. तसेच टायपिंग येणे अपेक्षित आहे. स्पीड मराठी तीस, इंग्रजी चाळीस. M S C I T परीक्षा उत्तीर्ण आवश्यक आहे लघुलेखक निम्न श्रेणीला पण. अभ्यासक्रम मराठीचे पन्नास प्रश्न असतील पन्नास गुणांसाठी, इंग्रजीचे पन्नास प्रश्न असतील पन्नास गुणांसाठी, सामान्य ज्ञानाचे पन्नास पन्नास, बौद्धिक पन्नास प्रश्न पन्नास गुणांसाठी अशी एकूण दोनशे गुणांची परीक्षा असणार आहे. परीक्षेचा कालावधी दोन तास म्हणजेच एकशे वीस मिनिटे असणार आहे. परीक्षेचं स्वरूप, सर्वसाधारण सूचना, पदसंख्या इथे व्यवस्थित दिलेल्या आहेत, त्या सर्व वाचन करायच्या आहेत. पदसंख्या व आरक्षणासंदर्भात संदर्भात सर्वसाधारण तरतुदी ज्या दिलेल्या आहेत त्या पण फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्ही वाचन करा, म्हणजे तुम्हाला नंतर काही अडचण येणार नाही. आरक्षणानुसार सर्व सूचना इथे दिलेल्या आहेत. आपण ज्या आरक्षण प्रवर्गात मोडताय ती व्यवस्थित वाचन करावे. निवड प्रक्रिया कशी होणार आहे ते इथे दिलेलं आहे. बेसिक ज्या गोष्टी सर्व आहेत, जन्मदाखला, डोमासाईल आवश्यक आहे. बाकीच्या सर्व निवडीसंबंधित सूचना दिलेल्या आहेत, त्याही वाचन करून तुम्ही घ्यायच्या आहेत.
ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत इथे दिलेली आहे. नोंदणी कुठल्या साईटवर करायची आहे, I B P S online dot I B P S dot in. परीक्षा शुल्क पूर्ण केल्यानंतरच तुमचा अर्ज गृहीत धरला जाईल. बाकीच्या सर्व सूचना व्यवस्थित वाचन करायच्या आहेत. प्रतिज्ञापत्राचा नमुना इथे दिलेला आहे. परीक्षा शुल्क नऊशे पन्नास ओपनसाठी आहे आणि मागासवर्गासाठी आठशे पन्नास. अर्ज सादर करण्याची प्रक्रिया कालावधी तेवीस मार्चपासून सुरुवात झालेली आहे, आठ एप्रिलपर्यंत मुदत आहे. परीक्षेचा दिनांक व कालावधी नंतर दिला जाणार आहे. जिल्हा परीक्षा केंद्र निवड या संदर्भात विद्यार्थ्यांनी तीन जिल्ह्यांचे ऑप्शन देणं अपेक्षित आहे. प्रवेशपत्र याच संकेतस्थळावरती मिळणार आहे, W W dot M S C E Pune dot in. परीक्षेच्या प्रवेशसाठी कुठली सूचना दिलेल्या आहेत त्याही वाचन करून घ्याव्यात आणि काही अडचण आल्यास या दिलेल्या जीमेलवरती संपर्क करायचा आहे. अनुराधा ओक, आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे. धन्यवाद. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा.